साताऱ्यातील युवक वर्ग हा मोठ्या प्रमाणात पुणे मुंबईमध्ये शिक्षण व नोकरीसाठी जात आहे. त्याच पद्धतीचा प्लॅटफॉर्म सातारा जिल्ह्यात निर्माण करावा अशी मागणी पाटकळ येथील Arvind Gawali college of pharmacy येथील विद्यार्थ्यांनी भाजपचे लोकसभा उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्याकडे केली. खासदार उदयनराजे भोसले यांनी आज या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांचे मत जाणून घेतले. त्यावेळी विद्यार्थी बोलत होते.
महाराज साहेबांचं सहकार्यांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. महाराज साहेबांच्या विकासाबद्दल जर बोलायचं झालं तर अख्ख्या सातारा लोकसभेला माहित आहे महाराज साहेबांनी काय विकास केला. पण ही निवडणूक ही निवडणूक महाराज साहेबांच्या महाराज साहेबांनी केलेल्या कामाला प्राधान्य देणारी निवडणूक आहे. त्यामुळे युवकांनी मतदानाचा हक्क बजावता बजावताना महाराज साहेबांचं चिन्ह कमळ आहे आणि वोटिंग मशीनवर गेल्यानंतर दोन नंबरला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून महाराज साहेबांना लोकसभेत पुन्हा एकदा पाठवायचं. सातार सातारचा लोक महाराज साहेब पूजन आहे आणि ह्या युवकाच्या युवकाला मतदानाचा हक्क बजावताना दोन नंबरचा बटन दाबून मोदीजींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मोदीजींना कमळाचं फुल या सातारा लोकसभेतून महाराजांच्या रूपाने द्यायचं. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. सगळ्यांनी हातावर करून घोषणा सर्वांनी हातावर करत नाही.
सिस्टीम खूप छान सुधारली आणि बरीचशी मुलं एज्युकेटेड होत आहेत, पण आपल्याला त्याच्यानंतरचा जो प्लॅटफॉर्म आहे की आपली एम्प्लॉयमेंट, त्याच्यासाठी मुलं पुणे मुंबई चॉईस करतायत. तर तुम्ही खूप साऱ्या सुधारणा करताय. तर माझी सगळ्यांकडनंच कळकळीची विनंती आहे की जर तुम्ही असाच प्लॅटफॉर्म पुण्या मुंबईसारखा साताऱ्यात जर येत्या काही वर्षात आपल्याला निर्माण करून दिला तर आपली जी युथ आहे ते सातारमध्येच राहील आणि आपली संस्कृती इथे छानपैकी जपली जाईल. कारण का इथनं मुलं जातात पुणे मुंबईला, तिकडची संस्कृती अडॅप्ट करतात, बरेच जण म्हणजे काही काही इन्सिडेंट्स होतात. तर आपल्याला आपलं जेव्हा म्हणजे आपल्याला जोपासायचंय तर आपण हे जर केलं की इथली एज्युकेशन सिस्टीम इथली हुशारी आणि आपली मुलं जर इथेच राहायची असतील तर आपल्याला ती एम्प्लॉयमेंट इथे पाहिजे आणि तो प्लॅटफॉर्म इथे मिळाला ना सर साहेब तर खूप सारे आपल्याला चेंजेस करता येतील. सो माझी आणि सगळ्या मुलांची एक विनंती आहे तुमच्याकडे.
आपण जय जय कृष्णे कृष्णा नदी, तर त्या त्या नदीचं शुद्धीकरणाचं आपण काम हाती घेणार आहोत. बरंच काय करण्यासारखं आहे. नुकतंच आता मला सांगितलं, म्हणजे त्यांनी सांगितलं की आमच्या गावात या अगोदर रस्ते नव्हते, आता रस्ते आहेत. तर हे कधी होतं जेव्हा एक स्टेबिलिटी असते आणि चांगल्या प्रकारचं आता शासन आपल्या म्हणजे मोदींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचं जे शासन आहे त्यांच्या माध्यमातून पुढे डेव्हलपमेंट प्रोग्राम राबले, योजना राबवल्या जातात आहेत आणि त्याकरता आपण सर्वांनी या अशा महायुतीच्या मागे राहावं एवढं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि तुम्ही आता तुमचे जे काही सजेशन असतील, आता जे थोडक्यात एक दोन स्टुडंट्सनी दिले, तसं नेहमीच आपले स्टुडंट्स तिथं म्हणेन की रिक्वेस्ट करणार प्रिन्सिपलला की आपण या ठिकाणी एक सजेशन आपण या ठिकाणी एक सजेशन बॉक्स असतो माहीत नाही, असं एक सजेशन बॉक्स या ठिकाणी ठेवा आणि त्यात आपण जसं आपल्या कॉलेजच्या बाबतीत काय सजेशन असेल तसंच या आपल्या संपूर्ण बाबतीत जे काय तुमचे सजेशन असतील ते लिहून त्या बॉक्समध्ये टाकल्यानंतर मी रिक्वेस्ट करणार प्रिन्सिपल साहेबांना आणि माझे मित्र निशांना की ह्याच नाही तर प्रत्येक कॉलेजमध्ये जे काही सजेशन येतील ते त्या त्या ठिकाणी एक माझ्याकडे जर ते पंधरा दिवसात जेव्हा तुम्ही किंवा महिन्यातनं जेव्हा तो सजेशन बॉक्स उघडता तर त्यावेळी आलेले सर्व जे सजेशन आहेत ते माझ्याकडे पाठवून पाठवण्यात पाठवण्यात फार चांगलं होईल किंवा मी त्याची त्याचं स्वागत करीन, कारण की तुमचे सजेशन जरी असले तर माझ्या दृष्टिकोनातनं जसं बटन दाबून तुम्ही मतदान करणार ते जेवढं महत्वाचं आहे त्याच्यापेक्षा महत्वाचं तुमचं वैचारिक मत आहे ते महत्वाचं आहे. तुमचे सजेशन्स प्रत्येकाचे हे महत्वाचे आहे आणि या सगळे सजेशन्सचा विचार करून त्यात केवळ विचार नाही तर त्याच्यावर अंमलबजावणी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. तुमच्या कॉलेजला या आणि कृपया करून जोरात बोलायचं लवकर वेगात होतो, गाडी वेगाने चालत होतो आणि कळालं नाही आणि निघून गेलो आणि म्हणून दांड्या मारू नका एवढ्याच या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि कधी आपण मला सांगा हे जे म्हणून माझ्या परीने जे स्टाफ मेंबर्स आहेत संपूर्ण तुम्हाला ते मार्गदर्शन करत करत करतात.